नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, खरं तर आपल्याला अनेक वेळा प्रश्न पडतो की जीवनामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये आपण हेल्थ इन्शुरन्स घ्यावा की न घ्यावा, हा प्रश्न अनेकांना सतावत असतो. खरं तर याचा आन्सर द्यायचं म्हणलं तर खूप मोठं आपला डीपमध्ये जावं लागेल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी याचं जे आन्सर आहे ए आयच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. चला तर हा जो प्रश्न आहे मी ए आयला विचारलेला आहे ऑलरेडी आणि तो प्रश्न आपल्या समोर या ठिकाणी मी सादर करतोय. तर मी ऑलरेडी ए आयला विचारलं होतं की why health insurance is important to everyone. तर त्यांनी खूप छान एक्सप्लेनेशन या ठिकाणी केलंय, तेच मी तुम्हाला एक थोडक्यात सांगतोय. आरोग्य विमा प्रत्येकासाठी महत्वाचा का आहे? आजच्या धकाधकीच्या जीवनात आणि वाढत्या वैद्यकीय खर्चामुळे आरोग्य विमा असणे हे अत्यंत आवश्यक आहे. आरोग्य विमा आपल्याला अनपेक्षित वैद्यकीय खर्चापासून आर्थिक संरक्षण देतो आणि मानसिक शांतता प्रदान करतो. आरोग्य विमा हा महत्वाचा आहे याची काही प्रमुख कारणेही त्यांनी खालीलप्रमाणे आपल्याला दिली आहेत. वाढता वैद्यकीय खर्च आपल्या सगळ्यालाही माहित आहे मित्रांनो. आजकाल वैद्यकीय उपचार, हॉस्पिटलायझेशन, शस्त्रक्रिया आणि औषधाचा खर्च खूप वाढला आहे. अचानक उद्भवलेल्या आजारामुळे किंवा अपघातामुळे होणारा खर्च तुमच्या बचतीवर मोठा परिणाम करू शकतो. आरोग्य विमा नस असल्यामुळे तुम्हाला या खर्चाती खर्चाची चिंता करावी लागत नाही आणि तुम्ही चांगल्या दर्जाचे उपचार घेऊ शकता. आर्थिक सुरक्षितता. आर्थिक सुरक्षितता हा एक महत्वाचा खूप मोठा मुद्दा आहे. आरोग्य विमा तुमच्या बचतीचे संरक्षण करतो, रक्षण करतो. जर तुमच्याकडे आरोग्य विमा नसेल तर वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत तुम्हाला तुमच्या जमा केलेल्या पैशातून किंवा कर्ज काढून उपचार करावे लागतील. यामुळे तुमचे आर्थिक नियोजन बिघडू शकते. आरोग्य विमा तुम्हाला अशा परिस्थितीत आर्थिकदृष्ट्या सुरक्षित ठेवतो. तीन नंबरचा मुद्दा जो आहे तो खूप महत्वाचा आहे, कॅशलेस उपचाराची सुविधा. बहुतेक आरोग्य विमा योजनामध्ये कॅशलेस उपचाराची सुविधा उपलब्ध असते. याचा असा अर्थ आहे की तुम्ही तुमच्या विमा कंपनीच्या नेटवर्क हॉस्पिटलमध्ये उपचार घेतल्यास तुम्हाला उपचाराचा खर्च लगेच भरावा लागत नाही. विमा कंपनी थेट हॉस्पिटलमध्ये बिल सेटल करते, ज्यामुळे तुम्हाला पैशाची व्यवस्था करण्याची धावपळ करावी लागत नाही. ठीक आहे. चार नंबरचा मुद्दा हाही तेवढाच महत्वाचा आहे, गंभीर आजारापासून संरक्षण. आजकाल मधुमेह, उच्च रक्तदाब, कर्करोग, हृदयविकार यासारख्या गंभीर आजारांचे प्रमाण खूप वाढले आहे. या आजारावर उपचार खूप महागडे आहेत. आरोग्य विमा अशा गंभीर आजारासाठी कव्हरेज प्रदान करते, ज्यामुळे तुम्हाला योग्य आणि वेळेवर उपचार मिळण्यास मदत होते. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तो मानसिक शांतता. आरोग्य विमा असल्यामुळे तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भविष्यातील वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत चिंता करावी लागत नाही. यामुळे तुम्हाला मानसिक शांतता मिळते आणि तुम्ही तुमच्या जीवनातील इतर गोष्टीवर लक्ष केंद्रित करून जीवनामध्ये चांगली प्रगती करू शकता. सहावा मुद्दा असा आहे मित्रांनो, कर लाभ. आरोग्य विमा प्रीमियमवर आयकर कायद्याच्या कलम एटी डी अंतर्गत सवलत मिळते, यामुळे तुम्हाला आर्थिक लाभही मिळतो.
सातवा मुद्दा असा आहे मित्रांनो, लवकर विमा घेण्याचे फायदे बघा. लहान वयात आरोग्य विमा घेतल्यास प्रीमियम कमी असतो आणि तुम्हाला दीर्घकाळासाठी कव्हरेज मिळते. तसेच वयानुसार येणाऱ्या आरोग्य समस्यासाठी प्रतीक्षा कालावधी कमी असतो, राईट. आणि आठवा मुद्दा असा आहे, हॉस्पिटलायझेशन पूर्वी आणि नंतरचे खर्च. आरोग्य विमा पॉलिसीमध्ये हॉस्पिटलायझेशन पूर्वीचे, उदाहरणार्थ डॉक्टर सल्ला घेणं, तपासणं असेल, आणि हॉस्पिटलायझेशन नंतरचे, उदाहरणार्थ औषधे, फॉलोअप, भेटी खर्च देखील समावेश असतात, ज्यामुळे तुम्हाला उपचाराचा संपूर्ण खर्च कव्हर होतो, राईट. थोडक्यात काय, आरोग्य विमा हा केवळ एक खर्च नसून तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी केलेला एक महत्वाची गुंतवणूक आहे. अनपेक्षित वैद्यकीय खर्चापासून संरक्षण मिळवण्यासाठी आणि चांगल्या दर्जाची आरोग्य सेवा सुनिश्चित करण्यासाठी आरोग्य विमा असणे हे अत्यंत आवश्यक आहे. बघा मित्रांनो, ऍक्च्युली हे जे कृत्रिम बुद्धिमत्ता आपण ज्याला म्हटले जातो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याला म्हटलं जातं, त्यानंही अगदी सोप्या साध्या सोप्या भाषेमध्ये किती छानपणे आपल्याला समजावून सांगितलंय की प्रत्येकाकडं आरोग्य विमा म्हणजे हेल्थ इन्शुरन्स असणं का गरजेचं आहे. तरच मित्रांनो, जर तुम्हाला अधिक काही माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये प्रोव्हाइड केलं आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. आणि हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या मित्रांना पुढे शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.